Maharashtra तील एकही विद्यार्थी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून Maharashtra सरकार निरंतर प्रयत्न करत आहे. कौशल्य आधारित शिक्षण मिळावं, रोजगारक्षम तंत्रशुद्ध प्रशिक्षित विद्यार्थी घडावेत यासाठी केंद्र आणि राज्य विविध योजना राबवत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या ठिकाणी राहण्यासाठी वसतिगृहांची योजनाही सरकार करतं. ज्या विद्यार्थ्यांना वाढत्या मागणीमुळे शासनाच्या हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळत नाही अशा आदिवासी विद्यार्थ्यांना स्वयं योजनेतून वार्षिक खर्चाची रक्कम देण्यात येते, तर अनुसूचित जातीतील विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेतून वार्षिक खर्चाची रक्कम देण्यात येते. इतर मागास वर्गातील विद्यार्थी अशा योजनेतून वंचित होते. अशा विद्यार्थ्यांसाठी स्वयं स्वाधार सारखी योजना सुरू करण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं आता पूर्ण केली आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास मान्यता देण्यात येते. मुंबई महानगर, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी 60,000 रुपये, इतर शहरातील आणि उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी 51,000 रुपये, इतर जिल्ह्याची ठिकाणं विद्यार्थ्यांसाठी 43,000 रुपये आणि तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 38,000 रुपये याप्रमाणे प्रतिवर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला दिले जाणार आहेत. या योजनेसाठी 100 कोटी रुपये इतक्या वार्षिक खर्चास महायुती सरकारनं मान्यता दिली आहे. या योजनेतून उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना निवास, भोजन आणि निर्वाह असा 3 प्रकारचा भत्ता थेट बँक खात्यात दिला जाणार आहे. ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी सरकार सदैव कटिबद्ध आहे.